नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक राधेश्याम मोपलवार यांची चौकशी होईपर्यंत त्यांना पदावरून दूर करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि राधेश्याम मोपलवार यांना पदमुक्त करण्याची मागणी आजही विरोधकांनी जोरदारपणे केल्यानंतर त्याला सत्तारूढ सदस्यांनी लातूर महिला तस्करीचा मुद्दा उपस्थित करून प्रतिकार केला. त्यामुळे विधानसभेत प्रचंड गदारोळ होऊन कामकाज 5 वेळा स्थगित करावं लागलं. महसूल खात्याशी संबंधित 2 विधेयकं देखील याच गदारोळात मंजूर करण्यात आली. विरोधी सदस्यांनी दिलेल्या राज्याच्या आर्थिक स्थितीबाबतचा नियम 293 अन्वयेचा चर्चेचा प्रस्ताव पुढच्या आठवड्यात चर्चेला घेण्याचं पीठासीन अधिकाऱ्यांनी विरोधी सदस्यांच्या मागणीनंतर मान्य केलं आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं, असे आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. विधान परिषदेत गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधी सदस्यांनी घातलेला अभूतपूर्व गोंधळ आणि सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत कामकाजावर घातलेला बहिष्कार यामुळे सभागृहाच्या कामकाजात निर्माण झालेली कोंडी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलेल्या बैठकीनंतर आज अखेर फुटली. सभापतींनी आज सर्व पक्षांचे गटनेते तसंच सरकार आणि विरोधी पक्षाच्या प्रतिनिधींची बैठक घेतली. त्यानंतर कामकाज सुरळीत सुरू झालं. सर्व सदस्यांनी सहकार्य करून विधान परिषदेची परंपरा कायम राखावी असं आवाहन सभापतींनी यावेळी केलं. विरोधी पक्षाचे अधिकार कोणीच नाकारत नाही, मात्र एकतर्फी बाजू समोर येऊ नये, सत्ताधारी पक्षाचं म्हणणंही पटलावर यायला हवं असं फडणवीस यांनी सांगितलं. आवश्यक निर्णय घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष उत्तरदायी आहे असं ते म्हणाले. त्यापूर्वी आज सत्ताधारी सदस्यांचा कामकाजावर बहिष्कार तसंच विरोधकांची उपस्थितीही तुरळक असल्यामुळे पुरेशा सदस्य संख्येअभावी उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या सकाळच्या विशेष सत्राचं संपूर्ण कामकाज तहकूब केलं. त्यानंतर नियमित कामकाजही दोनदा स्थगित करण्यात आलं. SRA प्रकरणातल्या कथित भ्रष्टाचाराप्रकरणी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांची चौकशी जाहीर करूनही विरोधक करत असलेली मेहता यांच्या राजीनाम्याची मागणी राजकीय हेतूनं प्रेरित असल्याचा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केला. जो निर्णय झालाच नाही, जी प्रक्रिया सुरूच झाली नाही, त्यात भ्रष्टाचार कसा होईल असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या प्रकरणाची पारदर्शी पद्धतीनं चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. यावेळी दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी होऊन सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं.
1 कोटी रुपयांहून कमी जमा असलेल्या बचत खात्यांच्या व्याजदरात कपात करण्याच्या स्टेट बँकेच्या निर्णयाचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत समर्थन केलं. शून्य प्रहरात झालेल्या चर्चेच्या वेळी त्यांनी या मुद्द्यावर उत्तर दिलं. महागाईचा दर 10 ते 11% असताना बचत खाती आणि मुदत ठेवींवर जास्त व्याजदर असायचा आणि त्यावेळी अर्थव्यवस्थेत मरगळ होती असं जेटली म्हणाले. कर्जावरचे दर कमी झाल्यानं बचत खात्यांवरचे दरही कमी होणं स्वाभाविक आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. ज्येष्ठ नागरिकांच्या हितासाठी सरकारनं यापूर्वीच बचत योजना आणली असून त्यामध्ये 8% जास्त दरानं व्याजाची हमी आहे अशी माहिती त्यांनी सभागृहात दिली. समाजातल्या उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी काम करत राहण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. ते आज नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र आणि गोव्यातल्या भाजपा खासदारांशी झालेल्या अनौपचारिक बैठकीत बोलत होते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनांमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी करण्यासाठी खासदारांनी प्रयत्न करावेत अशी सूचना पंतप्रधानांनी यावेळी केली. सरकारी योजनांच्या अंमलबजावणीत जनतेच्या सहभागाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या अंधाधुंद गोळीबारात लष्कराचे एक जवान आणि एक मेजर शहीद झाले असून एक जवान जखमी झाला आहे. झाईपोरा भागात दहशतवादी लपले असल्याची खबर गुप्तचरांकडून मिळाल्यानंतर लष्करानं रात्रीपासून या भागात शोध मोहीम सुरू केली होती. कुलगाम इथं झालेल्या दुसऱ्या चकमकीत सुरक्षा दलांनी दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. यावेळी या दहशतवाद्यांकडे मोठा शस्त्रसाठा असल्याचं आढळलं. ठार झालेल्या दोन दहशतवाद्यांपैकी एक दहशतवादी 5 पोलीस कर्मचाऱ्यांची हत्या आणि एका बँकेच्या व्हॅनच्या सुरक्षा रक्षकाच्या हत्या प्रकरणात सहभागी होता. अखिल महाराष्ट्र बेरड रामोशी कृती समाजाच्या वतीनं आज पुण्यात विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. पुणे रेल्वे स्थानक परिसरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात झाली. या समाजासाठी महामंडळ स्थापन करण्यात यावं, या समाजातल्या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, तसंच त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी, 7 सप्टेंबरला उमाजी नाईक यांची जयंती साजरी करावी, रामोशी समाजाची बळकावलेली वतनं परत करावीत, बेरड रामोशी आणि तत्सम जमातीचा अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.